G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे.
तालुक्यातील पिंपळवाडी या गावामध्ये येऊन आपण या ठिकाणी नागरिकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, इतरही उमेदवार आहेत. जनतेच्या मनामध्ये काय वाटतं, कोणी प्रश्न सोडवलेत, गावातील काय प्रश्न आहेत, कोणत्या काळामध्ये कोणी मदत केली, अशा पद्धतीचा आढावा आपण या पिंपळवाडी गावामधून या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर. अं, आता कर्जत जामखेड विधानसभेची निवडणूक लागली, आता अं, चालू आहे सारं वातावरण, हे ते प्रचार, हे ते. काय वाटतं, कोणाचं वातावरण आहे काय?
रोहितदादाचं वातावरण वाटतं आमच्या.
बरं, तुमच्या गावामध्ये रोहित दादाचं कशामुळं काय?
हो, रोहितदादा कामं केल्यात बरीचशी.
बरं
पाण्याचं आमची अशी टंचाई होती की आम्हाला पाणी बाहेरून आणावं लागत होतं, पण त्यांनी टँकरचं पाण्याची सुविधा केली आम्हाला आणि पाण्याची व्यवस्था केली.
बरं.
परत काय गोष्टींचं लक्ष घेतात, त्याच्यामुळं आमचं गाव म्हणजे आम्ही तरी निदान बुवा त्यांच्या म्हणजे
हम्म, हम्म. राम शिंदे साहेबांनी काही कामं केली?
कसं होतं त्यावेळेस दुष्काळ पडला होता, आमचं पिकं होती त्यावेळेस आम्हाला कॅनलचं पाणी नाही आलं, त्यावेळेस आमचे पिकं गेली, चांगली चांगली पिकं होती त्यावेळेस गेली.
हम्म.
तर काही वेळेस काही गोष्टींना लक्ष नाही राहिलं, माणसाच्या डोक्यात राहतं ते व नेमकं नुकसान झालं त्यावेळेस आमचं जवळजवळ पाच सात लाखाचं नुकसान झालं त्यावेळेस.
हम्म, हम्म. तुमचं नुकसान झालं. बरं बरं. आता शेतकऱ्यांची काय परिस्थिती सध्या?
मग माणसाला शेतकऱ्याची बी अशीच. आता शेतकऱ्याला पाण्याचा ह्याचा प्रश्न मिटला आहे, त्यांनी वेळोवेळी आम्हाला हे देतात म्हणजे
आता युती सरकारच्या काळात किंवा केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाते, वीज माफी आहे,
ती आहे व आता ते केंद्र सरकारचा निर्णय, पण आम्हाला रोहितदादाचं तर एवढं आम्हाला केंद्र सरकारचं एवढं काय समजा होत्यात कामं, ते आहेत स्कीमा चालू, पण रोहितदादांनी जेवढं काम केलं आमच्या तालुक्यासाठी आम्हाला.
ताईला विचारू, ताई काय वाटतंय, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत. <laughs> कोणाचं आहे वातावरण?
ते दोन हजार आपल्याला जे देतात त्यांना आम्ही मतं देणार आहेत, महिला मंडळ.
बरं बरं. कोण? बरं बरं. कोणाला कोण देते दोन हजार?
ते आता मला नाही त्यांची नावं एवढी सांगता यायची, पण ते दोन हजार देतात. ते अख्ख्या महिलांचं म्हणणं आहे आपल्याला ते पैसे देतात, आपल्याला बहीण मांडली त्यांनी, मग आपण त्यांनाच मतं द्यायचं आणि त्यांनाच आणायचं.
हम्म. दीड हजार का दोन हजार?
ते दीड दीड हजार येतात आणि दोन दोन हजार बी येतात की ते.
बर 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 बर. किसानचे?
हा, दोन माणसं देतात दोन दोन हजार.
बर बर बर. हा हा हा. पण आता आपण जर पाहिलं तर नवीन जी सरकार येणार आहे त्यांनी तीन हजार घोषणा केली आता.
अगं ती हा, मग जे ते काय ते पैसे देतात त्यांनाच मतं द्यायचं.
नाही नाही, आता नवीन जी सरकार येणार.
ही फक्त ह्यांनी नाव घेतलंय ना, त्या माणसाला नाही द्यायचं.
बर बर.
हा, त्या माणसाच्या तोंडावर मी बोललेली आज पाच वर्षात तिथं आमच्या वस्ती वालतं.
हा का? बर बर बर.
हा, त्यांना नाही मत आमच्या वस्तीचं.
बर बर. कशामुळं काय?
कशाचं त्यांच्या कामापुरती ते म्हणतात आम्ही करू करू, आणि उद्या निवडून आल्यावर काहीच नाहीत करीत.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आहे का नाही? अशी किती काय आलेली आणि किती काय मानलेली आहेत, आम्ही अमकं करू, आम्ही तमकं करू. पैसे त्यांना मतं घेऊस तर निवडून येऊस तर ते आपलं घेतात, गोड बोलतात.
गोड बोलतेत, हा धरून होते.
आणि झाल्यावर आपल्याला वाटण चाललं तर विचारित नाही तर की तुम्ही कुठले आहेत आणि काय आहेत.
हम्म.
हां, काय आपल्या
त्यामुळे आपल्याला आज आज रोख देतोय त्याला महत्व आहे.
हा, आणि तीच माणूस चांगले आहेत.
<laughs> बरं बरं, आपल्याला देणारा महत्वाचा आहे.
हां हा, मला काय माहिती, आपल्याला त्या दोन पैसे खातोय ना आपण, मग त्याचा इजय केला पाहिजे ना.
चालेल, ओके. बरोबर आहे, बरोबर. नक्की नक्की.
हा.
शेतकऱ्यांची सध्या आता
शेतकऱ्याची परिस्थिती हलाखीचीच आहे ह्या सरकारमुळं.
बर,
स कुठल्याच मालाला बाजार नाही, दुधाचं अनुदान नाही.
आता तुम्ही एवढे केंड बिंड आणलेत.
ह्याला काय करतात? खुराकाचे पैसे वसूल होईनात.
बरं बरं, आता काय भाव आहे दुधाला?
आता बाजार काय आहे? सत्तावीस रुपये, सव्वीस रुपये.
बर
अनुदान म्हणतात, अनुदान कुठलंच जमा नाही, काय नाही. आमचं वैयक्तिक लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे अनुदानात.
बर बर, तर ते विमा वगैरे मिळाला की
कशाचा विमा? रोहितदादाच्या माध्यमातून जेवढा पाठपुरावा झाला तेवढा पीक विमा विमा मिळालेला आहे.
काय? आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
नाही, रोहित पवारच.
कशामुळे काय?
विकास आहे, काम आहे इथं.
शिंदे साहेबांनी बी केलेत ना.
नाही, शिंदे का साहेबांची कामं सांगावत ना त्यांनी, तशी केलेली आहेत म्हणतात ना, ठीक आहे.
बर,
का काय ब- आज एवढे मंत्रिपद असताना, एवढं दहा वर्षाचा कार्यकाळ असताना जो विकास झालेला दिसत नाही तसा रोहितदादाच्या काळारूपातला विकास दिसतोय.
रोहित दादा चांगले राहतात.
हो, रोहितदादा चांगल्या प्रकारचं मतदान होईल, गावातून बी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद राहील, परिसरातून बी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद राहील.
विजन कोणत्या नेत्याकडे आहे?
विजन रोहितदादाच. विजन म्हणजे आपण जर पाहिलं पुढाऱ्या मागं लोक नसतात, लोक ही पुढाऱ्याच्या मागं नसतात.
पण आता सगळे पुढारी बऱ्यापैकी राम शिंदेकडे आहेत.
आज जर मी म्हणलो की बुवा माझ्या मागे ह्या गावातला सगळा समाज आहे, तर ते चुकीची भूमिका आहे. समाजाला रोहितदादाने पुढारी सगळे सोडून दिलेत, परंतु तळागाळापर्यंत मुलांना सायकली असतील, कोणालाच अजून निर्धूल चूल असेल, अनेक प्रकारची गोरगरिबापर्यंतची जी कामं केलेली ती रोहितदादांनी केलेली आहेत.
बरोबर. चला आपण पुढे विचारूया. इलेक्शन लागले, रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
आता काय आहे बरं का, रोहित पवार रोहितदादाचं काम भारी आहे आणि त्यांनी काम भरपूर केलं, त्यामुळं जे काम करेन त्याचा विजय असतो, आहे की नाही?
हम्म. बर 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 बर. पण आता ही ताई बसलेली म्हणली आम्हाला दीड दीड हजार रुपये मिळाले.
आणि रोहित पवारने कसं केलं बरं का, रोहित पवारने सगळ्या मुलांना सायकली वाटणं, कंपास पेट वाटणं, मुलांना सगळ्यांना कुठं पुण्याला पाणी देणं, पाणी कुकडीचं पाणी टायमाला आणलं बरं का.
हम्म, हम्म, हम्म.
अजून आडच लाडक्या बहिणीचे पैसे दिले, प लाडक्या बहिणी दिलेत पैसे, पण लाडक्या बहिणीचे पैसे दिले कुठून दिले त्यांनी?
आता हे लाडक्या बहिणीला पैसे दिलेत ना, बहिणी खुश आहेत. हम्म.
त्याचे पैसे त्या तेला डब्याचं बाजार वाढलं, गोड तेला त्या हा महागाई वाढली आहे का नाही?
बरं, मा महागाई वाढली. बरोबर आहे, बरं, म्हणजे इकडून दिलं आणि तिथून घेतलं.
हा इकडून दिलं आणि तिकडून घेतलं आहे, असं झालं.
चालतंय. आता ही भाऊ बाई त्यांना विचारू बरं, आता काय परिस्थिती आहे. नमस्कार मेजर, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटत?
नमस्कार. बरं, परिस्थिती चांगली आहे रोहित पवाराची, व्यवस्थित हो.
बर, चांगली राहील त्यांची. कशामुळे काय?
काय आता कामं केलेले आहेत त्यांनी पाच वर्ष, दोन तीन वर्ष, दोन वर्ष गेलं कोरोना, आता दोन तीन वर्षात चांगली कामं केली ते रस्ते.
ताई, कोरोना काळामध्ये केलं की रोहित पवारांनी काम चांगलं?
आता कवर माझ्याकडं.
नाही नाही कोरोना काळात.
आता ही म्हणतात अं, तेलाचा डबा वाढवल्यात आणि मग सायकल दिले त्यांनी बी काहीतरी वाढवलं असतं नाही तर आपलंच काहीतरी खाल्लं असेल ना, त्यातूनच सायकली दिल्या ना त्यांनी.
खरे खरे खरे.
आणि सायकलीला कोण मोजितोय? सायकली पाहिलं तर तीन हजार आहे सायकल, आणि कंपाची केवढ्याची असून असतो ना अशा दहा पंधरा रुपयाची कंपास, त्याला नाही किंमत.
बरोबर बरोबर आहे.
हा हा नाही चांगलं चांगलं काम झालंय, होईन का रोहित?
हा बर, राम शिंदे साहेबांनी बी केले.
नाही केन त्यांच्या कामात त्या टायमाला केलं, पण आता हे पाच वर्षात ह्यांनी त्यांच्या- त्यांच्यापेक्षा जास्त केलं.
विजन. हा
विजय
हा, त्यांचा भाऊ आहे ह्या माणसा.
त्यांनी काय केलं बरं का, त्यांनी काय केलं, पक्षपात केला, मराठी समाजावर अन्याय केला बरं का.
हम्म. बर,
तुम्हाला सांगतो, जिथं धनगर समाज आहे तिथं तांडव वस्ती म्हणून रस्ता प्रत्येक वस्तीला रस्ता केला आहे आणि मराठा समाजाच्या वस्तीला रस्ताच नाही.
बर, थोडंसं हे झालं.
तुम्हाला सांगायचं म्हणजे हा
रस्ता, लाईट बी, लाईटी
आणि लाईट बिल मराठी जागा द्यायला नाही रस्ता
ऐका ना, आणि लाईटी लाईटीची अशी परिस्थिती गंमत ऐका,
लाईटी आमच्या आम्ही कोटेशन भरलेलं दहा वर्ष झालं.
दोन मिनिट, त्या भाऊला विचार काय म्हणले लाईट्स?
करा. मराठी काय म्हणतात, आमच्या वावरातून रस्ता करू नका.
नाही नाही लाईटीचं कोटेशन आम्ही आमच्या वस्तीचं भरलं दहा वर्ष झालं, सिंगल फेजचं लाईटच नाही.
बरं बरं, अजून लाईटच नाही मिळत.
आणि आमच्या शेजारी दिली आणि तिथून एक पोलचंच आमचं होतं तरी दिलं नाही आम्हाला पाच वर्ष अब्दून.
बरं,
पक्षपात झाला भरपूर.
असं काय
हा,
काय होतं का, कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य सगळ्या सारखं केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
सामान
असं त्यांनी असं काय केलं, पक्षपात केला बरं का, आणि पक्षपात केल्यामुळं
चार माणसं धरा, तीन आवाजात सोडून द्यायचं ते नाही ना बरोबर.
कोणाची सायकल आहे?
हां हां.
रोहित पवार.
बरं, आता काय अं, काय नाही, आता निवडणूक लागली, काय वाटतं, कोण काय हवा कोणाची, वातावरण कोणाचं, कशामुळे काय, युवकांना कोणाचं भवितव्य आहे?
ये रोहित पवार. रोहित पवार.
बरं, एम I D सीवर काय वाटतं आपल्या?
करत्यान.
करते ना, कोण करील?
रोहित पवार.
ते राम शिंदेनी मान्यता आणली ना, रोहित पवारच करतील.
नाही नाही, रोहित पवार. रोहित पवार.
बरं, काय वाटतं आता रोहित पवार आहेत, राम शिंदे?
सध्या तर रोहित पवारांचीच हवा आहे.
हा का, कशामुळं काय?
हो. नाही, त्यांचे कामं वगैरे केलेत ना त्यांनी.
बरं, राम शिंदे साहेबांनी बी केलेत काम.
त्याच्यामुळे. नाही केलेत, त्यांनी पण केलेत, पण थोडे यांनी म्हणजे कसं आहे, मुलांसाठी काही गोष्टी केल्या, त्यानंतर शासकीय काही इमारती असेल ते बांधकाम किंवा रस्ते वगैरे काय म्हणजे सगळं व्यवस्थित केले त्याच्यामुळं.
हा हा, रोहित पवारच राहते, त्यांना वातावरण चांगलं.
हो. हो.
ती भाऊ उभा सर्वे चाललाय आमचा, काय परिस्थिती आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोणाचं वातावरण आहे?
आता काय आम्हाला लय दुकानदारांना लय नाही सांगता यायचं बरं का, पण हाय चाललंय आता ते.
बर,
कोणी रोहित पवार म्हणतं, कोणी काय, असं काय गोष्टी म्हणजे आमच्या गावात ते चालू आहे सध्याला रोहित पवाराचं पिंपळवाडी.
हा हा, तुमच्या गावामध्ये रोहित पवारांचं चांगलं राहील, कशामुळं काय?
हम्म. काय नाही, आमची कामं केलेली तर गावाची कुठं काय थोडीफार, त्याच्यामुळे रोहित पवाराचा जास्त आवाज आहे.
बर, काय गोरगरीब नागरिकांना मदत वगैरे झाली काय?
आता त्यांनी भरपूर केलेलीच आहे आणि करतात पण ते चालूच आहे.
बर बर, काय करते साधारण
काय कुठल्या पाण्याची कुठले काय, आमच्या पिंपळवाडीला पाणी नव्हतं इथून पाठीमागं, पाण्याची सोय करतात ते. कुठं काय अशा काय घटना त्यांची म्हणजे करतात ते काहीतरी. ते आल्यापासून आम्हाला थोडंसं बरं वाटलं.
तुम्ही? काय आहे, रोहित पवार आहे, राम शिंदे, कोणाचा आवाज?
आम्हाला राम शिंदेच वाटतं.
बर, कशामुळं काय
राम शिंदे वाटतं, चांगलं वाटतं.
चांगला राहील,
विकास का कामं चांगली पहिली की त्यांनी.
त्यामुळे त्यांचा आवाज चांगला राहील.
हां.
आका बोलणार आहे का?
नाही. तालुक्यातील पिंपळवाडी या गावामध्ये येऊन आपण या ठिकाणी नागरिकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, इतरही उमेदवार आहेत. जनतेच्या मनामध्ये काय वाटतं, कोणी प्रश्न सोडवलेत, गावातील काय प्रश्न आहेत, कोणत्या काळामध्ये कोणी मदत केली, अशा पद्धतीचा आढावा आपण या पिंपळवाडी गावामधून या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर. आपण पिंपळवाडीमध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर वर झेंडे आहेत, मागं बी भाजपचे कमळचे झेंडे आहेत. बहुतेक हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असावेत असं आपल्याला वाटतं. आपल्याला काय पक्षीय हे नाही, आपण त्यांचे संवाद साधूया. बरं, आता काय रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती आहे गावात?
राम शिंदे.
बरं, कशामुळं काय
विकासाचं मॉडेल ज्यांनी आणलं, दोन हजार एकोणीसला त्यांचा दुर्दैवाने पराभव झाला, पण ह्या गावामध्ये जलसंधारणाची कामं, दत्त मंदिराला क दर्जाचा दर्जा हे देऊन कोट्यवधीचा निधी, रस्त्याचं काम असेल, बंधाऱ्याची कामं असतील, दुरुस्ती असेल, भरपूर कामं योजना देऊनसुद्धा थोडा एकोणीसला धगाफटका झाला, पण ह्यावेळेस आमच्या गावातून भरघोस मतदान त्यांना पडणार आहे.
काय वाटतं? रोहित पवार आहेत, राम शिंदे, कशामुळे काय?
रोहित पवार.
काका तुम्ही तर शेजारी शेजारी उभरले, मी म्हणलं सारे भाजपचेच आहेत.
रोहित पवार खोटं खोटं बोलतात, भाजपचे नाही, राष्ट्रवादी तुतारीचे.
बरं बरं बरं, नाही नाही, आम्हाला वाटलं ती सगळे.
परत विषय असा आहे, रोहित दादा यांच्याकडे जे कामाचं विजन आहे ते शिंदे साहेबांकडे नाही.
हां, बर
इथून मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये ते बारा खात्याचे मंत्री होते, एक पंचवर्षीय आमदार होते, पण जो विकास आमच्या गावाला पाहिजे होता तो झालेला नाही. रोहित दादाच्या मार्फत आमच्या गावामध्ये एक्केचाळीस, मला बोलू द्या, आमच्या गावामध्ये एक्केचाळीस, मी सांगतो,
ऐका ना सर, यांनी सांगावं, समोरासमोर बसून सांगा की कोणता विकास केला. मी कामं सांगतो, ह्यांना कामं सांगा.
हां,
हां सांगा काय काम
आमच्या गावामध्ये एक्केचाळीस कामं, कमीत कमी दहा कोटीची कामं रोहित दादांनी दिली.
सांगा, नावं सांगा की.
अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्याच्यामध्ये पन्नास टक्के दादांच्या मार्फत कामं पूर्ण झाली.
अहो नावं सांगा तुम्ही.
उर्वरित कामाला राम शिंदे साहेबांनी स्थगिती दिली.
अहो तुम्ही नावं सांगा ना, तुम्ही नाव सांगा ना काय ती नावं सांगा ना.
आमची होणारी कामं राम शिंदे साहेबांनी अडवली. गेल्या गेल्या वेळेस आमच्या आमच्या गावानं रोहित रोहित दादाला आम्ही भरघोस मताचं मतदान देऊन लीड दिलंय आठशे मताचं.
पानंद रस्त्याची कामं बिलं काढून घेतली, पानंद रस्तेच नाही तर.
ह्यावेळेस त्याच्यापेक्षा पाच पन्नास मताचं जास्त राहील आणि रोहित दादाचा विजय शंभर टक्के.
अहो ते कामाचं तुम्ही, मी कामाची नावं सांगितली तसं कामाची नावं सांगा ना यांनी.
रोहित रोहित हा कामाची नाव सांगतो, एक्केचाळीस कामापैकी वीस कामं महाविकास महाविकास आघाडी सरकारच्या काळात पूर्ण पूर्ण झाले.
सांगा ना काय काम केलं. अहो तुम्ही, अहो दा दादानी पाणी दिलं नाही दोन वर्ष.
ज्यावेळेस आमचं सरकार पडलं, उद्धव साहेबांचं सरकार पडलं, त्यावेळेस राम शिंदे साहेबांनी डायरेक्ट आमची कामं
तुम्हाला काय वाटतं
अरे बोल की.
स्थगित केली, अडवली.
हा ये पुढे
त्याच्यामुळे आमचा विजय एक निश्चित आहे, त्यात काय शंकाच बाळगू नका.
सांगा, काय वाटतंय? काय वाटतं?
रोहित दादा. रोहित दादा
राम शिंदे.
राम शिंदे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला
रोहित दादा.
सांग सांग सांग.
तुम्ही राम शिंदे काय?
राम शिंदेच.
बरं, ती तू ती कोणाच्याच बाजून नाही, ती तुमचं ऐकतात फक्त.
हो हो.
कशामुळे राम शिंदे?
हाय, आम्हाला आवडते, आवड आहे राम शिंदेची.
ओके, नुसती आवडी
कामं केले,
आम आमच्याकडे
होय
कामं केले
विकासाचं विजन आहे.
विकास.
कामं केल्यात.
काय विकास केलाय काय?
विकासाचं विजन, विकासच काय केलं नाही ते
विकासाचं काम केलं भरपूर आहेत.
विकासावरच विकासावर विजय आहे आमचा.
विकास आहे. विकास सांगा ना काय केलाय ते.
तुमच्या पाणी टंचाईमध्ये काय मदत झाली का?
आमच्या पाणी टंचाई म्हणजे घरोघर टँकरने पाणी पुरवठ्याची योजना राबवली, पाणी पाजलं लोकांना, गोरगरिबांना सायकली दिल्या, आरोग्याच्या सेवा दिल्या, सगळ्या गोष्टी.
अहो तुम्ही तुम्ही कुकडीने पाणी द्या, टँकर नका पाजू.
मुला
तुम्ही कुकडीने पाणी द्या, टँकर पाजू नका.
टँकरचं कुकडीचं पाणी बी वेळोवेळी आलं
आहे का?
पहिल्या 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 वर्षी दोन रोटेशन आली, त्याच्यात दुसऱ्या वर्षी एकच रोटेशन आलं.
आमच्या गावामध्ये. बरं का साहेब, साहेब साहेब ऐका एक मिनिट.
ऐका,
आमच्या गावामध्ये कुकडी अधिकरणाखाली कॅनेलमध्ये इतक्या लोकांच्या जमिनी गेलत्या, त्यांना कोट्यवधी रुपये मिळवून देणारे रोहित दादा.
जमिनीचे पैसे दिले अधिकारी
जमिनीचे पैसे त्याचा मोबदला रोहित दादा शिवाय आमच्या गावात
अहो अजून
तुम्ही काय म्हणता?
कुणी पैसे मिळवून दिले?
एकाच एकाच चारीला पैसे आले, ह्या चारीला पैसे आले नाहीत.
कुठले काय ना, पण कुणामुळे आले?
बरं,
रोहित दादामुळेच आले ना.
कोणामुळे आले म्हणजे?
रोहित
तुम्हाला काय
अहो सरकार कोणाचं आहे?
दादा सोडून दुसरी कुणी आणले?
सरकार कोणाचं आहे?
राम शिंदे.
वाटतं? कशामुळे काय
काम केलं
राम शिंदे कामाचा माणूस आहे.
तुम्हाला काय वाटतंय दादा? काय वाटतंय? राम शिंदे, रोहित पवार.
रोहित पवार.
तुम्हाला?
बोला.
कोणी जरी नेता निवडून आला तरी त्यांनी योग्य विकासाचं काम हाती धोरण घेतलं पाहिजे, असा नेता निवडून यावा अशी आमची अपेक्षा आहे.
शाबास. बरं, आता मला एक सांगा की खऱ्या अर्थानं विजन कोणाकडे वाटतं?
नाही, एवढं काय आपण राजकारणात नाही आहे, त्यामुळे ते नाही सांगू शकत आपण.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
राम शिंदे.
तुम्हाला काय वाटतं?
राम शिंदे साहेब.
बरं, तुम्हाला काय वाटतंय?
राम शिंदे.
राम शिंदे. आपण पिंपळवाडी गावामध्ये या ठिकाणी सर्वांशी संवाद साधलाय आणि राम शिंदेंचे समर्थक बी आहेत आणि रोहित पवारांचे समर्थक आहेत. अवघ्या काही दिवसावर मतदान आलेलं आहे. दोन्ही गटांनी दावा केला की आम्ही पिंपळवाडीमध्ये या ठिकाणी लीड देणार आहोत. G news G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर. कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या गावामध्ये आपण या ठिकाणी आलो होतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी नागरिकांचं काय म्हणणं आहे हे आपण या ठिकाणी जाणार घेणार जाणून घेणार आहोत. तर चला तर आपण आप आता ग्रामस्थांशी संपर्क साधूया.